आपण पाहताय ChangbhalaNews. यंदा आजच कोयना_धरण 100% भरले आहे. महाराष्ट्राची जीवनदायिनी म्हणवलं जाणारं कोयना_धरण आज रोजी पूर्ण क्षमतेने भरलं असून धरणातून नियंत्रित पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आज दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता कोयना धरणाची पाणी पातळी 659.409 मीटर इतकी झाली आहे. पाणीसाठा 105.14 TMC इतका झाला असून तो 100% क्षमतेवर पोहोचला आहे. रात्रीपासून टप्प्याटप्प्याने धरणाचे वक्र दरवाजे उघडले असून विसर्ग सुरू करण्यात आला आहे. पहाटे 12:30 वाजता 4 वक्र दरवाजे उघडून 6400 क्युसेक्स पाणी नदीपात्रात सोडण्यात आलं. त्यानंतर पहाटे 3 वाजता विसर्ग कमी करून 2 दरवाजातून 3200 क्युसेक्स पाणी नदीपात्रात सोडण्यात आलं. विद्युतगृहाच्या 2 युनिटमधून 2100 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. म्हणजेच कोयना धरणातून नदीपात्रात सोडला जाणारा विसर्ग 5300 क्युसेक्स इतका सुरू आहे. पावसामुळे धरणात सतत पाण्याची आवक सुरू असून सकाळी 8 वाजता 7181 क्युसेक्स पाणी धरणात येत होते. दरम्यान कोयना प्रकल्प क्षेत्रात आजपर्यंत एकूण पाऊस कोयना येथे 4559 मिलीमीटर, नवजा येथे 5796 मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे 5449 मिलीमीटर इतका नोंदला गेला आहे. धरणातून पाणी सोडण्यात येत असल्याने कोयना व कृष्णा नदीकाठच्या गावातील नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. महत्त्वाचे म्हणजे यावर्षीच्या पावसाळ्यात कोयना धरणात तब्बल 164.33 TMC इतकी पाण्याची आवक झाली. त्यामुळे वापर न करता धरणातून 66.43 TMC इतकं पाणी नदीपात्रात सोडून द्यावे लागलं. तर पश्चिमेकडील वीजगृहासाठी 13.05 TMC इतका पाणी वापर झाला. तर धरणाच्या पाणीसाठ्यामधील 2.40 TMC इतक्या पाण्याचं बाष्पीभवन झालं असल्याची माहिती कोयना धरण प्रकल्प व्यवस्थापनाकडून अधिकृतपणे देण्यात आली आहे.